या दुःखाच्या आणि संतापाच्या क्षणी संपूर्ण जगाने एकत्र येऊन दहशतवाद्यांना त्यांचे स्थान दाखवून द्यायला हवे. प्रत्येक शहाणा माणूस याचा निषेध करेल. पण आता केवळ निषेध पुरेसा नाही, तर ह्यावर कृती करणे आवश्यक आहे. सर्वांनी एकत्र येऊन संशयाच्या भोवऱ्यात सापडलेल्या या लोकांना खरोखरच कोंडीत धरले पाहिजे, जे अशा दहशतवादी मानसिकतेत पूर्णपणे रमलेले आहेत. जगात कुठेही, जिथे जिथे अशा प्रकारची शिकवण दिली जात आहे, तिथे तिथे ते मुळासोबतच नष्ट केली पाहिजे. या अमानवी वर्तनामुळे निरपराध निष्पाप लोकांचे जीव धोक्यात येत आहेत आणि हे वर्तन पूर्णपणे नष्ट केले पाहिजे. या दुःखाच्या क्षणी चला आपण सर्वजण पीडितांच्या कुटुंबांना बळ मिळो यासाठी प्रार्थना करूया.